9 ऑक्टोबर 1989, नालासोपारा रेल्वे स्थानकावर सकाळी 10:30ची वेळ. 33 वर्षीय सुरेश नरसिंह दुबे यांची गोळी झाडून हत्या केली जाते. अवतीभोवती असणारी लोक काहीच करू शकत नाही, कारण गोळीबार करणारी माणसं होती भाई ठाकूर यांची. जमिनीच्या वादातून सुरेश दुबेंची हत्या केली गेली आणि ठाकूर यांचं वर्चस्व वसई विरारमध्ये प्रस्थापित झालं. 2024, बरोबर 35 वर्षांनंतर काळाची चक्र पुन्हा फिरली. Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीत भाई ठाकूर यांचे भाऊ Hitendra Thakur आणि त्यांचा मुलगा क्षितिज ठाकूर यांचा पराभव झाला. भाजपच्या Sneha Dubey Pandit यांनी ठाकूर कुटुंबांच्या सत्तेच्या किल्ल्याला सुरुंग लावला. सासऱ्याच्या मृत्यूचा बदला घेत वसई विरारमध्ये परिवर्तनाची साद घातली गेली. नेमकं प्रकरण आहे तरी काय? वसई विरारचं राजकारण ठाकूर आडनावाभोवती कसं फिरू लागलं? तब्बल 3 दशकांहून अधिक चालत असलेल्या न्यायालयीन खटलेचं काय झालं? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. 1980च्या दशकात आत्ताचं पालघर आणि तेव्हाच्या ठाणे जिल्ह्यात शहरीकरण झपाट्याने वाढू लागलं. सुरेश दुबे आणि त्यांचा भाऊ श्यामसुंदर दुबे हे बांधकाम व्यवसाय करत होते. जमिनी घ्यायच्या, त्यांचा विकास करायचा आणि बिल्डिंग बांधायची हा त्यांचा व्यवसाय होता. याच काळात भाई ठाकूर यांच्या नावाचा वसई विरारमध्ये दबदबा होता. बेकायदेशीररित्या जमिनी खरेदी करायच्या आणि त्यावर इमारत बांधून पैसे कमावण्याचं काम भाई ठाकूर करत असत. नालासोपारा जवळच्या आचोळे गावातील जमीन दुबे यांना खरेदी करायची होती, पण नेमकं त्याच जमिनीवर भाई ठाकूर यांचा डोळा होता. जमिनीच्या बदल्यात त्यांनी सुरेश दुबेंकडे हफ्त्याची मागणी केली. सुरेश दुबे यांनी नकार दिल्यानंतर दुबे यांना धमकावण्याचं काम भाई ठाकूरच्या लोकांनी सुरू केलं. सुरेश दुबे हे जुमानत नाही म्हटल्यावर 9 ऑक्टोबर 1989 रोजी नालासोपारा रेल्वे स्थानकावर त्यांची हत्या करण्यात आली. पोलिसांनी तपास सुरू केला, परंतु ठोस पुरावे हाती आले नाही. याच काळात भाई ठाकूर यांचे भाऊ Hitendra Thakur यांनी राजकारणात प्रवेश केला आणि काँग्रेसच्या तिकिटावर ते निवडून सुद्धा आले. दरम्यान 1992 मध्ये DIG Sudhakar Suradkar यांनी दुबेंच्या हत्येची केस पुन्हा ओपन केली. नव्याने तपास सुरू झाला आणि एकूण 17 जणांवर टाडा कायद्याअंतर्गत आरोपपत्र दाखल करण्यात आलं. परंतु पुराव्याच्या अभावी वेळोवेळी ठाकूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांची निर्दोष सुटका झाली. स्थानिक राजकारणात Hitendra Thakur यांचा एव्हाना जम बसला होता. सुरुवातीला अपक्ष आणि नंतर बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून वसई विरारची सत्ता ठाकूर यांच्याकडेच होती. त्यांच्या याच सत्तेला वेळोवेळी आव्हान देण्याचं काम केलं श्रमजीवी संघटनेच्या विवेक पंडित यांनी. 1995च्या विधानसभेला पंडित यांना पराभव पत्करावा लागला. 2004 साली Shivsena कडून पंडित यांनी निवडणूक लढवली, पण तेव्हा सुद्धा त्यांचा पराभव झाला.
2009 साली अपक्ष म्हणून ते उभे राहिले. यावेळेस त्यांना Hitendra Thakur यांचं आव्हान नव्हतं, त्यामुळे ते विजयी झाले. मात्र 2014 साली पुन्हा एकदा हे पराभव सत्र सुरूच राहिलं. वडिलांच्या याच पराभवाचा बदला घेतला Sneha Dubey Pandit यांनी. श्याम सुंदर दुबे यांच्या मोठ्या मुलासोबत स्नेहा पंडित यांचा विवाह झाला. आपल्या सामाजिक कार्यातून Sneha Dubey Pandit यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. ठाकूर कुटुंबियांच्या दहशतीपासून वसई विरारला मुक्त करण्याचा विडा त्यांनी उचलला. लोकांच्या प्राथमिक गरजा पूर्ण झाल्या नव्हत्या. शहरी भागातील लोकांना सुद्धा पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागत होतं. Sneha Dubey Pandit यांनी याच मुद्द्याभोवती आपली प्रचाराची मोहीम आखली. दहशतीच्या राजकारणाचा बिमोड करत अखेर लोकांनी विकासाची निवड केली. भाजपच्या Sneha Dubey Pandit यांनी Hitendra Thakur यांचा पराभव केला. दुसऱ्या बाजूला राजन नाईक यांनी क्षितिज ठाकूर यांचा पराभव केला. 35 वर्षांच्या संघर्षाचा अंत हा अशा प्रकारे झाला, परंतु लढाई अजून संपलेली नाही. माध्यमांशी बोलताना स्नेहा पंडित दुबे म्हणाल्या, मागची 35 वर्ष न्यायालयात दुबे कुटुंबीय लढतंय. सर्वोच्च न्यायालयात अजून यावर निकाल आलेला नाही. जोवर न्याय होत नाही तोवर आम्ही ही लढाई लढत राहू. महायुतीच्या विजयामध्ये अन्यायाच्या विरोधात उभी ठाकलेली ही वाघीण नारी शक्तीचं प्रतीक आहे, यात शंकाच नाही. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.